गंगापूर येथे उद्धव ठाकरे यांनी भाजप आणि मित्रपक्षांचा समाचार घेतला. निवडणुकीला लागण्याआधीच मोदी सरकारने सर्व शेतकऱ्यांचे कर्ज माफ करून निवडणुकीला सामोरे जावे. हिंमत असेल तर काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत जेवढे माझे शेतकरी आहे त्यांना तात्काळ कर्जमुक्ती करा, नंतरच निवडणूक घ्या, शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यावेळी म्हणाले.
उद्धव ठाकरे सध्या मराठवाडा दौऱ्यावर असून शिवसेना संवाद यात्रेअंतर्गत त्यांनी आज गंगापूर येथे जनतेशी संवाद साधला. यावेळी शिवसेना नेते खासदार संजय राऊत, शिवसेना नेते चंद्रकांत खैरे, विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, मराठवाडा सचिव अशोक पटवर्धन, जिल्हाप्रमुख किशनचंद तनवाणी, राजेंद्र राठोड यांची प्रमुख उपस्थिती होती. ठाकरे म्हणाले, खरी शिवसेना कोणाची हे जनतेला माहीत आहे. पोलिसांना बाजूला करून जनतेसमोर मी व शिंदे यांनी उभे राहून विचारा, खरी शिवसेना कोणाची ते जनताच सांगेल. या राज्यातील मोदींची पिल्लावळ ईडी आणि सीबीआयचा धाक दाखवून विरोधी पक्षातील नेत्यांना फोडत आहे. त्यामुळे आम्हाला देशातील पाशवी बहुमताचे हुकुमशाही सरकार नको. आम्हाला इंडिया आघाडीचे मिलीजुली सरकार चालेल. मात्र जेव्हा आमचे दिवस येतील तेव्हा व्याजासह परतफेड होईल, असा इशारा ठाकरेंनी यावेळी दिला. ठाकरे म्हणाले, तुमच्यात हिंमत असेल तर या तपास यंत्रणा बाजूला ठेवून निवडणुकीला सामोरे जा. आमचे शिवसैनिक तसेच राज्यातील, देशातील जनता तुम्हाला पायदळी तुडवल्याशिवाय राहणार नाही, असे यावेळी ठाकरे म्हणाले. Bureau report, AINews, Chhatrapati Sambhajinagar.
योजना येत आहेत, उत्तर न देत आहेत, कारण ती सुद्धा लोक जी आहेत ते रथ फिरवणारे, ती सुद्धा भाडोत्री लोक आहेत. सगळा भाड्याचा कारभार आहे, सगळा भाड्याचा कारभार आहे. आणि म्हणून तुमच्यावरती जबाबदारी आहे. तुम्ही मोठे छाती ठोकून मला सांगितलं, मला आनंद झाला की खासदार सुद्धा शिवसेनेचा आणि आमदार सुद्धा शिवसेनेचा आलाच पाहिजे, येणारच. पण ते नुसत्या अशा भाषणाने नाही येणार. मी कुटुंब संवाद जो म्हणतो तो याला म्हणतोय की तुम्ही माझे सगळे कुटुंबीय आहात, तुम्ही मतदारसंघामध्ये पसरले पाहिजे. जिथून जिथून तुम्ही येता, आलात, राहता, तिथे जाऊन प्रत्येक ठिकाणी जिकडे इकडे लोक जमतात, मग आठवडी बाजार असेल, काही पाडे असतील, काही पारावरती लोक बसत असतील, ST stand असतील, रिक्षा स्टँड असतील, काही डेपो असतील, इकडे जाऊन महिलांनी आणि तुम्ही शेतकऱ्यांनी सुद्धा विचारलं पाहिजे की उज्ज्वला योजना महिलांनी किती तुम्हाला मिळाल्या, गॅस सिलेंडरचा भाव 2014ला किती होता, आत्ता किती आहे, पेट्रोल डिझेलचं काय झालेलं आहे, वीज तुम्हाला मिळते का, चांगलं बियाणं तुम्हाला मिळतं का, नाही, काही नाही आहे. आणि मग त्याचबरोबर मी आणखीन एक प्रश्न विचारतो की मी मुख्यमंत्री असताना जी कर्जमुक्ती केली होती ती तुम्हाला मिळाली की नाही हे सुद्धा तुम्ही सांगा, मिळाली होती की नव्हती? बरं, मी मुख्यमंत्री होईन माझ्याही स्वप्नात नव्हतं, तुमच्या सुद्धा नसेल. मी मुख्यमंत्री झाल्यानंतर मी कदाचित